कसुरामधील दरोड्याच्या गुन्ह्यातील अज्ञात आरोपींचा शोध घेऊन गुन्हा केला उघड, तीन आरोपी जेरबंद. दिनांक एक सात दोन हजार पंचवीस रोजी मनारखेड येथील मयूर सदाशिव मालवणकर, तालुका बाळापूर, जिल्हा अकोला हे आपले काम आटपून कसुरा रोडने घरी जात असताना कसुरा रोडवरील गणपती मंदिराजवळ दोन मोटरसायकलवर चार इसम आले व चाकूचा धाक दाखवून त्यांच्या जवळून दोन चांदीच्या अंगठ्या, मोबाईल व बजाज पल्सर गाडी क्रमांक एम एच तीस बी टी ब्याण्णव अडोतीस असा एकूण सत्तर हजार रुपये किमतीचा मुद्देमाल घेऊन पळून गेले. अशा रिपोर्टवरून गुन्हा दाखल करून तपास सुरू करून मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे गाव गुडघे, तालुका जिल्हा अकोला येथील पाच ते सहा इसमाने कसुरा रोडवर अशा प्रकारचे काम केले असल्याच्या माहितीवरून पोलीस टीम तेथे पाठवून तेथील इसम नामे चैतन्य दिनेश बोदडे यास ताब्यात घेऊन विचारपूस केली असता सदर आरोपी व त्याचे सहकारी यश उमाळे राहणार संजयनगर अकोला, रामेश्वर सुभाष लाखे राहणार गुडदे आणि तीन विधी संघर्ष बालक यांच्या सहाय्याने कसुरा रोडवरील चाकूचा धाक दाखवून एक मोटरसायकल, दोन चांदीच्या अंगठ्या, एक मोबाईल जबरदस्तीने काढून घेतल्याची कबुली दिली. पोलीस उपनिरीक्षक अरुण मुंडे व त्यांची टीम यांनी यातील दुसरा आरोपी यश उमाळे याला पारनेर, तालुका अंबड, जिल्हा जालना येथून ताब्यात घेऊन अटक केली आहे व तिन्ही आरोपींकडून गुन्ह्यात वापरलेले शस्त्र, जबरदस्तीने घेतलेली मोटरसायकल एम एच तीस बी टी ब्याण्णव अडोतीस, दोन चांदीच्या अंगठ्या व रिअलमी कंपनीचा मोबाईल जप्त केला आहे. तसेच आरोपीची एक मोटरसायकल एम एच तीस बी यू चव्वेचाळीस पंच्याहत्तर, मोबाईल ओप्पो कंपनीचा असा एकूण एक लाख एक्केचाळीस हजार नव्वद रुपयांचा मुद्देमाल जप्त करून गुन्हा उघडकीस आणला आहे. तसेच पोलीस स्टेशन जुने शहर अकोला येथील अपराध क्रमांक चारशे बारा ऑब्लिक दोन हजार पंचवीस कलम तीनशे नऊ सहा भारतीय न्याय संहितेचा गुन्हा केल्याची कबुली दिली आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक अर्चित चांडक साहेब, माननीय अपर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे साहेब, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी गजानन पडगम साहेब, माननीय ठाणेदार साहेब अभिषेक अंधारे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक Arun Munde, police head constable Imran Khan, police constable Vikas Rathod, police constable Santosh Gadve, police constable Ramesh Jadhav, police station Ural, police station Ural, जिल्हा अकोला यांनी केले आहे. आपला जिल्हा आपला महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी आशिष वानखेडे, अकोला.